ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गाढ झोपलेल्या पत्नीचा खून, रक्ताने माखलेली कुऱ्हाड दाखवत निर्दयी पती गावभर फिरला. गडचिरोली कोरची तालुक्यापासून 10 किलोमीटर अंतरावरील छत्तीसगड सीमेवरील बेतकाठी गाव खुनाच्या थरारक घटनेने हादरून गेलं. 29 मे रोजी पहाटे 3 वाजता पतीने भर झोपेत पत्नीचा कुऱ्हाडीने घाव घालून खून केला. त्यानंतर निर्दयी पतीने रक्ताने माखलेली कुऱ्हाड हाती घेऊन गावभर फिरला. त्यानंतर मोठ्या भावाने पकडून घरी खांबाला बांधले. अमरोतीन रोहिदास बंजार वय वर्ष 33 असं मृत महिलेचं नाव असून तिचा पती रोहिदास बीरसिंग बंजार वय वर्ष 37 यांची पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली आहे. बेतकाठी गावात राहणारे हे जोडपे मोलमजुरी करून उदरनिर्वाह भागवत होते. घरगुती कारणावरून त्यांच्यात सतत वाद होत असत. मंगळवारी रात्री नित्याप्रमाणे जेवण करून कुटुंब झोपी गेलं. त्यानंतर पहाटे 3 वाजता पती रोहिदास याने पत्नीवर धारदार कुऱ्हाडीने हल्ला केला. यात ती जागीच ठार झाली. त्यानंतर निर्दयी रोहिदास बंजार याने हाती कुऱ्हाड घेऊन बाजारात चौकात गेला. रक्ताने माखलेली कुऱ्हाड दाखवत भल्या पहाटे फिरणाऱ्या रोहिदासने संपूर्ण गावात दहशत निर्माण केली. काही वेळाने कुऱ्हाड पाण्याने धुवून घरामागे झुडपात फेकून दिली. मोठ्या भावाने गावातील युवकांच्या मदतीनं त्यास पकडून घरी खुर्चीत बसवलं व खांबाला दोरीने बांधून ठेवलं व नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. 108 रुग्णवाहिकेतून मृत अमरोतीन हिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कोरची ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. खुनाचे कारण अस्पष्ट. कोरची पोलिसांनी रोहिदास बंजार यास ताब्यात घेऊन पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली. मात्र अद्याप खुनामागील कारण अस्पष्ट आहे. अधिक तपास सुरू असल्याचे कोरची ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत वाबळे यांनी सांगितलं.